हॅलो गाईज, तर आज आमच्या इथे गौरी काय गौरीचा भंडारा उजळत आहेत.
गौरीचा भंडारा उधळतायत.
तर ते का उजळतात आणि का करतात हे आपण जाणून घेऊ.
गवर माहेरी येते म्हणून तिचं स्वागत म्हणून आम्ही गाणे बोलून हौशी मौजीने तिला बसवतो गवर.
थांबा विचारू द्या.
आता तिला सासरी घालवतोय.
जोरात बोला हो.
आणि आता सकाळी तिला म्हणजे माहेरी आणली ते गाणे बोललो. 7 वाजता पण आम्ही गाणे बोललो, भंडारे उचलले. आणि आता संध्याकाळी आता रात्री 12 वाजता गवर ती सासरी जाईल म्हणून आम्ही भंडारे उजलतो. आता पुढची आमचे गाणे तुम्ही ऐका. पाटा बाई पाटा ग काती उपाटा, काती उपाटा. आमची गवर चालले सासऱ्या तिला नारळाच्या बेटा, नारळाच्या बेटा. काल नाही आलो आज कशी जाऊ, नाही जाईत ग बाबा मी सासऱ्या, नाही जाईत हो बाबा मी सासऱ्या. अशी काही बोलतेस लाडके लेकी दारी ग, शंकर उभं राहिलं दारी ग, शंकर उभं राहिलं.
तर आता भंडारा उघडून झालेला आहे. हा प्रसाद म्हणजे काय असतो? खिरीचा प्रसाद
ही खिरीचा प्रसाद म्हणजे गवर 12 वाजता सासरी जाते म्हणून ह्या गोड गोड तोंड करून जाते.
तो कशाने बनवलेला असतो?
तांदूळ असतात ते जरा तुपामध्ये भाजून घेतो आम्ही आणि मग ते दुधामध्ये शिजवतो. वरून जरा खोबरं किसून टाकतो, गूळ टाकतो.
पण हे 12 वाजताच काय करतात?
12 वाजता म्हणजे सासरी जाते ना, तिला भूक लागेल ना सासरी पोचेपर्यंत, म्हणून वडिलांच्या इथून खाऊन जाते. गूळ घातलेला आहे, दूध आणि नारळाचं किस घातलेलं आहे आणि ते खारीक बदाम टाकून चांगली शिजून घेतलेली आहे. आणि मग ते आम्ही गौरीला नैवेद्य दाखवतो, कारण का सासरी जाताना गोडधोड करून पाठवतो आम्ही.